कालच्या दिवशी ती घटना घडली, ती खूप दुर्दैवी घटना घडली. Palghar जिल्ह्यातील मनोर PHCमध्ये प्रीती जाधव नावाची तरुणीला प्रसूतीसाठी ॲडमिट करण्यात आलं आणि तिथे काही हॉस्पिटलचे प्रशासकीय डॉक्टर असतील, नर्सेस असतील, यांच्याकडून एकदम म्हणजे कर्तव्यामध्ये कसूर करून आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्या महिलेचा त्यांनी तिथेच थांबवलं, काही उपाययोजना केली नाही आणि तिथून ते पेशंट सुद्धा पुढे पाठवण्यासाठी पण खूप उशीर केला आणि गुजरातच्या दिशेने पेशंट पाठवल्यानंतर जी ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं तो गॅसचा बाटला सुद्धा संपलेला होता ऑक्सिजनचा आणि त्यानंतर पुन्हा ती रुग्णवाहिका मनोर PHCला इथे आणली, परत गॅसचा बाटला बदलण्यात आला. म्हणजे फक्त दिरंगाईने उशीर करण्याचं काम केलं आणि तिथे डॉक्टरांच्या माध्यमातून जो उपचार करायला तो प्राथमिक उपचार झाला नाही, म्हणून मी माननीय आरोग्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे की तात्काळ या विषयाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल. मी तशीच दुसरी मागणी मी केलेली आहे का जे वर्षानुवर्ष थांबलेलं मनोर येथील ट्रॉमा केअर सेंटर हे तात्काळ सुरू करण्यात यावं, अशी सुद्धा मी मागणी केलेली आहे.